DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवडच्या वर्चस्वासाठी दोन दादांमध्ये संघर्ष. पिंपरी चिंचवडमधील राजकीय वर्चस्वावरून राज्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे दबंग नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार विरुद्ध भाजपाचे आमदार महेश लांडगे असा राजकीय संघर्ष आणखी तीव्र होऊ लागलाय. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या इमारत भूमिपूजनाच्या निमित्तानं ही बाब स्पष्ट झाली. 2014 पासून पिंपरी चिंचवडच्या विकासाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे गती मिळाली, किंबहुना महायुतीच्या सत्ताकाळात शहराचा विकास झाला, असा दावा थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या समोरच आमदार महेश लांडगे यांनी केला. त्यामुळे अजित पवारांनी भर भाषणात महेश लांडगे यांना लक्ष्य केलं. प्रसार माध्यमांनी या विषयाला उचलून धरलं आणि संपूर्ण महाराष्ट्रात ही बातमी पोहोचली. 1992 पासून शहराचा कारभार मी पाहिला, शहराच्या विकासासाठी सर्व काही केलं, पण महेशला माझं नाव घ्यायला काय वाईट वाटलं मला माहिती नाही, पण मनाचा मोठेपणा दाखवा, अशा आशयाची टिप्पणी करत अजित पवार यांनी आपल्या मनातील खदखद बोलून दाखवली. अजित पवार यांनी आपल्या स्वभावानुसार महेश लांडगे यांना ऑन the spot सुनावलं. वास्तविक पाहता 1992 पासून अजित पवार यांचा पिंपरी चिंचवड शहरातील घडामोडींमध्ये निर्णायक हस्तक्षेप राहिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून 1999 पासून 2017 पर्यंत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीची एकहाती सत्ता राहिली. त्यामुळे पिंपरी चिंचवड शहराच्या विकासाचे शिल्पकार म्हणून अजित पवार यांचा लौकिक महाराष्ट्रभरात करण्यात आला. मात्र 2017 मध्ये दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप आणि आमदार महेश लांडगे यांनी राष्ट्रवादीला सत्तेतून पायउतार केला. जगताप, लांडगे आणि अजित पवारांचा बालेकिल्ला ढासळला. त्याची खतखत आजही पवारांच्या मनात आहे असं दिसून येत आहे. आशिया खंडातील सर्वात श्रीमंत मोठी महानगरपालिका पिंपरी चिंचवडमधून अजित पवारांच्या वर्चस्वाला सुरुंग लागला. 2019च्या निवडणुकीत सर्व 3 मतदारसंघात पक्ष पिछाडीवर राहिला. चिंचवड आणि भोसरी उमेदवारच देता आला नाही. 2022मध्ये चिंचवडच्या पोटनिवडणुकीत पक्षाचा उमेदवार पराभूत झाला. 2024मध्ये पिंपरीत महायुतीमुळे घड्याळाची टिकटिक राहिली. भोसरीतील सहकारी ऐनवेळी शरद पवार गटात गेले. दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्यानंतर पिंपरी चिंचवडचे स्थानिक नेतृत्व म्हणून आमदार महेश लांडगे यांची ओळख निर्माण झाली. खासदार बारणे दिल्ली आणि महेश लांडगे राज्यात शहराचं नेतृत्व करू लागले. त्यामुळे अजित पवार आणि त्यांच्या स्थानिक नेत्यांमध्ये कमालीची अस्वस्थता आहे. पण अजितदादांना महेश लांडगेंविषयी एवढा गुस्सा येण्याचं कारण काय, अशी चर्चा या निमित्तानं पिंपरी चिंचवडच्या राजकारणात जोर धरू लागली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डिजिटल PCMC news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.